नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, आता इरा मुद्दामच भुवनेश्वरीला फोन करत म्हणू लागत असते. इरा म्हणते भुवनेश्वरीला, तुम्ही हे काय करताय मॅडम, तुम्ही तर त्या दोघांचा डिवोर्स घेणार होता ना. हेच भुवनेश्वरी बोलते, हो आम्ही त्यांचा डिवोर्स घेणार आहे, त्याच्याकरता थोडासा वेळ लागेल. लगेच आता इरा पण बोलते, तुम्ही दुर्गेश्वरी मॅडमला घरी पाठवलं, आता तर काय अक्षरा आणि त्या अधिपती दोघांशी भेटताय, ते दोघांबरोबर बोलताय. हे ऐकून भुवनेश्वरीला एकदम शॉक लागतो. भुवनेश्वरी बोलते, म्हणजे ती मास्तरडीन अधिपती एकमेकांना भेटले? हेच आता इरा पण बोलते, ते काय माझ्या समोरच एकमेकांशी बोलता येते. आता लगेच भुवनेश्वरी बोलते, ठेवा बरं तुम्ही फोन. आता भुवनेश्वरी दुर्गीला एक प्लॅन सांगते. भुवनेश्वरी म्हणते दुर्गीला, आता तू लवकरात लवकर अधिपतीला जाऊन सांग आम्ही आजारी आहे, लवकरात लवकर अधिपतींना घरी घेऊन ये तू. आता लगेच दुर्गी पण म्हणते, अधिपतींना डाऊट येईल किती वेळेस करायचं. आता भुवनेश्वरी बोलते, आपल्याला याच्यावरती काही एक पर्याय नाही, तू लवकर जाऊन अधिपतींना भेट. आता मात्र इकडे सीन चेंज होतात. इकडे अधिपती अक्षराशी बोलू लागत असतो. अधिपती म्हणतो अक्षराला, तुम्ही पोटाला का हात लावत होता बरं, सांगा बरं आम्हाला. हेच अक्षरा बोलते, हो हो अधिपती, मला तुम्हाला हेच सांगायचंय कधींचं. मग अधिपती बोलतो, बोला ना काय झालं बरं, का बरं तुम्ही सांगत नाहीये. इकडे अक्षरा म्हणते, मी तुम्हाला योग्य वेळ आली ना सगळं सांगणार आहे, मी तुम्हाला एक वेगळ्या जागी नेऊन तुम्हाला एक मोठं सरप्राईज देणार आहे. आता अधिपती बोलतो, आमच्या डोक्यामध्ये खूप किडे, त्याच्यामुळे तुम्ही अजून आम्हाला हातान देऊ नका, काय तुम्ही लवकर सांगा. पाहिलं ना आता प्रेक्षकांना, किती वेळापासून अक्षरा अधिपतीला सांगायचा प्रयत्न करू लागत असते, पण ऐनवेळी अक्षरा पण अधिपतीला काही एक सांगत नाही. तेवढ्यात तिथे दुर्गी येते. दुर्गी म्हणते, अधिपती लवकरात लवकर घरी चला, ताई आजारी, तिला खूप त्रास होतोय. आता हे ऐकून अधिपतीला एकदम शॉक लागतो. अधिपती बोलतो, काय झालं बरं आई साहेबांना? आता दुर्गी म्हणते, मी ते काही एक सांगू शकत नाही, लवकरात लवकर तुम्ही घरी चला, असं म्हणून अधिपती पण घरी निघून जातो. आता अधिपती घरी पोहोचल्यावरती चारू असतात एकदम शॉक लागतो. चारुहास म्हणतो, तू तर अक्षराला भेटायला गेला होता ना, घरी का बरं परत आला बरं? आता लगेच अधिपती बोलतो, तुम्हाला कसं कळलं बरं मी त्यांना भेटायला गेलो होतो? आता लगेच चारुहास बोलतो, ते महत्वाचं नाही कसं कळलं, पण तू भेटायला गेला होता ना. अधिपती बोलतो, माझी भेट घडली, असं म्हणून अधिपती भुवनेश्वरीच्या बेडरूममध्ये निघून जातो. भुवनेश्वरी मुद्दामच नाटकं करू लागत असते. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती आम्हाला खूप त्रास होतो. तिथे एक डॉक्टर येतो. डॉक्टर म्हणतो, त्यांना लवकरात लवकर ऍडमिट करावं लागेल. आता आता इकडे दुर्गी मुद्दामच रडू लागत असते. दुर्गी म्हणते की ताई ना त्या मास्तरडी पायऱ्या आजारी, ती घरी येते ना, त्याच्या पायऱ्या तिला खूप त्रास होतोय. आता अधिपतीला पण एकदम शॉक लागतो. आता मात्र इकडे चारुहास पण फोन करतो अक्षराला. चारुहास अक्षराला बोलतो, आता मुद्दाम ती भुवनेश्वरी नाटकं करते, ती काही एक आजारी नाही, तुमची भेट घडली तिला कळलं असेल. आता अक्षरा पण बोलते, आता बाबा पाहिलं ना, त्याच्यावरती आपल्याला काही एक पर्याय नाही, त्या भुवनेश्वरी मॅडम मुद्दामच नाटकं करू लागतात. आता लगेच चारुहास म्हणतो, आता आपल्याला थांबायचं नाही, आता आपल्याला काही केलंच पाहिजे. चारुहास आणि अक्षरा मिळून एक नवीन प्लॅन करणार राहतात. आता मात्र इकडे भुवनेश्वरी अधिपतीशी बोलू लागत असते. भुवनेश्वरी अधिपतीकडे वचन मागते. भुवनेश्वरी म्हणते अधिपतीला, तुम्ही त्या मास्तरडीला का बरं सारखं सारखं भेटायला जाता बरं, तुम्ही तिला लवकरात लवकर घरी घेऊन या, नुसतं भेटू नका. आता लगेच भुवनेश्वरी पण एक प्लॅन अधिपतीला सांगते, पण तो प्लॅन अधिपतीला काही एक मान्य नसतो. आता मालिकेमध्ये पुढे काय ट्विस्ट येईल पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना, आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.